नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो.
ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आवर्जून सबस्क्राईब करा.
आणि जे बोलली त्याच्यावरती पहिल्यांदा ध्यान नवीन जर असेल आपल्या चॅनलवर कोणी तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक सबस्क्रायबर मला खूप मोठी प्रेरणा देऊन जातो.
विचार करा एकदा.
आणि व्हिडिओ बनवण्यासाठी जो काही वेळ आहे हा वेळ काय आम्हाला असा कोणी देत नाही. आम्हाला आमच्या आरामातला आता ही आहे, त्यामुळे इथं थोडं भेटतो वेळ. पण ज्यावेळेस तिकडे ड्युटीवरती असतो आणि त्यावेळेस खरंच वेळ नाही भेटत एवढा, पण तरी पण मी रोजचा एक व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो आणि टाकतो. कधी कधी अशी परिस्थिती येते की बाबा तुम्हाला जेवायला पण वेळ नसतो. जर ज्यावेळेस आपल्याला जेवायलाच वेळ नसेल तर त्यावेळेस आपण व्हिडिओ बनवणार कधी, एडिट करणार कधी आणि टाकणार कधी. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ कधी जर आला नाही तर त्याला हेच कारण असतं की आम्हाला वेळ भेटत नाही. आणि ज्यावेळेस मला वेळ भेटेल त्यावेळेस मी 100% प्रयत्न करतो व्हिडिओ टाकण्याचा. आता ही 15 दिवस झाली या ठिकाणी आली, पण हिला मी प्रत्येक वेळेस म्हणतोय बा आपल्याला व्हिडिओ बनवायचे, व्हिडिओ बनवायचे. तिचं म्हणणं एकच आहे, तुम्ही मला इकडे व्हिडिओ बनवण्यासाठी बोलवलंय का? पण कसं आहे, आपण ज्यावेळेस आपल्याला एखाद्या कोणत्या गोष्टीची आवड राहते तर ते गोष्ट आपण जोपासली पाहिजे, ती आवड आपण जोपासली पाहिजे आणि त्याच्यातून आनंद घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. असं नाही की बाबा आम्हाला याच्यातून चार पैसे भेटतील आणि मग त्याचं काय आम्हाला, आम्ही त्याच्या याच्यावरती नाही किंवा पैशाचा असं काही विषय नाही. फक्त आमची एक आवड आहे, माझी आवड आहे खास. हिला तर आवडत नाही जास्त सोशल मीडियावरती, पण मला आवडतं, त्यासाठी मी व्हिडिओ बनवतो आणि एक अनुभव म्हणा किंवा काही चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो. तर नक्कीच यासाठी तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तर मित्रांनो विषय हा आहे, आम्ही ज्यावेळेस आम्हाला एक बाळ झालं पहिलं, त्यावेळेस 1 वर्षाचं बाळ झालं होतं पहिलं. आणि त्यावेळेस गाडी घ्यायची होती मला. गाडी यासाठी घ्यायची होती मित्रांनो, तिचा पूर्ण विरोध होता त्या गाडीला, कारण तिचं म्हणणं एकच होतं, तुम्ही इथे राहणार नाही, तुम्ही ड्युटीवरती राहणार, मग इथं गाडी चालवणार का? तर विषय हा झाला मित्रांनो की ज्यावेळेस हिची डिलिव्हरी झाली आणि हिचं आईवडिलांचं गाव आणि आमचं गाव एकच गाव, माझे चुलते तिथे राहते त्यांच्या तिथे शेजारी घराजवळ. तर ज्यावेळेस बाळ आजारी पडलं डिलिव्हरी झाल्यानंतर 2-3 महिने, तर त्यावेळेस आमच्या भावकीतलेच यांच्याकडे गाडी होती आणि त्यांना गाडी मागितली त्या बाळाला दवाखान्यात न्यायची, गाडी पाहिजे म्हणून. पण त्यांनी आम्हाला हे कारण सांगितलं, म्हणजे मी नव्हतो तिथं, मी फोन केला होता फक्त गाडी पाहिजे म्हणून. तर मला फोनवर हे सांगितलं की मला आज कुठंतरी काम बाहेर जायचंय, त्यामुळे गाडी काही घरी नाही, मी दुसरी गाडी पहा. मग यांनी भाड्याची गाडी केली. त्याच्यात बराच वेळ गेला. मला वाटतं एक दिवस गेला त्याच्यामध्ये पूर्ण. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी बाळाला दवाखान्यात नेलं आणि या गोष्टीचा मला राग आला भरपूर. राग आला म्हणजे काय होतं, कधी कधी तुम्हाला ज्यावेळेस एखादी गोष्ट लागते त्यावेळेस तुम्ही कोणत्या गोष्टीचा विचार करत नाही का बाबा नाही चार पैसे गेले माझे तरी काय प्रॉब्लेम नाही, पण मला कोणाकडे हात नाही पसरवायचा किंवा पुन्हा जो अपमान झालाय तुम्हाला करून नाही घ्यायचा.
मनाला लागली गोष्ट ती.
माझं हेच म्हणणं होतं का बाबा आता आपलं लहान बाळ आहे किंवा पुढं जाताना आपल्याला कुठं ते आजारी पडलं किंवा कुठं जायचं असतं बाहेर प्रवासात, तर त्यासाठी
फोर व्हीलर गाडी सांगा ना.
प्रत्येक वेळेस कुणाकडे तुम्ही मागणार किंवा एवढी मोठी वस्तू असते 10 लाखाची, कोणाची 12 लाखाची, कोणाची 15 लाखाची, तर एवढी मोठी वस्तू कोणीच कोणाला देत नाही. त्यामुळं मीला म्हटलं बाबा नाही आपल्याला गाडी घ्यायची काही झालं तरी, पण हिचा पूर्ण विरोध होता त्या गाडीसाठी. तर विरोध का होता तुझा?
विरोध याचसाठी, गाडी चालवायला कुणी नव्हतं घरी. ते ड्युटीला असल्यामुळं गाडी 3 महिने तर तशीच जागेवर उभी राहायची किंवा कोणाला लागलं तर ते घ्यायला यायची, गाडी न्यायला यायची की आम्हाला गाडी पाहिजे. मग अशा वेळेस गाडी चालवणार नसेल तर मग त्यासाठी नको म्हणत होते मी गाडी घ्यायला.
तर मित्रांनो तिला कारण पण तसंच होतं, त्यामुळे मी म्हटलं का नाही काही झालं तरी मी गाडी घेणार. ही गाडी घेतल्यानंतर 2 दिवस माझ्या बरोबर बोलली नाही आणि ठीक आहे म्हटलं नाही बोलली तरी, पण विषय आहे प्रत्येक वेळेस तुम्ही या गोष्टीसाठी कुणाकडे हात नाही पसरू शकत आणि प्रत्येक वेळेस कोणी देणार पण नाही तुम्हाला. त्यासाठी गाडी घेतली मित्रांनो. तिचं म्हणणं होतं का बाबा आपण इतके व्हिडिओ त्याच्यावरती बघ, आपले जे आहे आपली फॅमिली त्यांना हा निर्णय योग्य वाटला का अयोग्य वाटला. तिचं म्हणणं आता ती म्हणते का ते जे गाडीला आपण पैसे गुंतवले किंवा हे झालं तर ते पैसे आपण जर पुढे सोन्यामध्ये म्हणा किंवा अजून कोणती एखादी जागा म्हणा किंवा त्यासाठी जर आपण गुंतवले असते तर त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉफिट भेटला असतं, असं तिचं म्हणणं आहे. का बाबा 8-9 लाखाची गाडी घेतली तर त्या गाडीच्या जागी आपण कुठेतरी जागा म्हणा किंवा सोन्यामध्ये जर इन्व्हेस्ट केलं असतं तर आपल्याला त्याचं चांगलं प्रॉफिट भेटलं असतं. तर तिचा विचार पण योग्यच होता, पण ती तिच्या जागेवरती योग्य होती, मी माझ्या जागेवरती योग्य होतो. कारण कसं होतं, तुम्ही एवढे वाईट दिवस काढून वरती आलेले, ठीक आहे, ती पण गोष्ट मला मान्य आहे का बाबा तुम्ही या गोष्टी थोडा वेळ दिला पाहिजे, पण तुम्ही लहानपणापासून गरिबी पाहिली, आज तुमच्याकडे 4 पैसे आहेत, शिल्लक आहेत आणि त्या गोष्टीसाठी जर तुम्हाला कोणाकडे जर भीक मागावं लागत असेल मग तुमच्या त्या पैशाचा उपयोग काय, हे माझं मत. बाबा मग तुम्ही जर गाडी घेताय, तुम्ही रिटायर झाल्यानंतर गाडी घेणार, तुम्ही रिटायर झाल्यानंतर तुमचं शरीर व्यवस्थित आहे का नाही, तुम्ही 50 किलोमीटर सुद्धा प्रवास करू शकता का नाही याची गॅरंटी नाही. तर त्या पैशाचा नंतर उपयोग काय आणि त्याचा फायदा काय आपल्याला? आज तुम्ही शरीर तुमचं धनदाकडे तुम्ही त्या गाडीमध्ये फिरता किंवा तिचा आनंद घेताय, तर त्याच्यामध्ये ते पैसे आपले वसुले ह्या विचाराचा मी, पण ही तसा विचार करत नाही. तिचा वेगळा विचार, प्रापंचिक बायको असती ह्याच पद्धतीचा विचार कोणी पण असू द्या, कोणाची पण बायको असू द्या, ती हाच विचार करणार तर बाबा तिथं वेस्ट पैसे घालवण्यापेक्षा कुठेतरी जर ते पैसे जर लावले असतील तर त्याचं इन्व्हेस्टमेंट होणार, चार पैसे आपल्याला वाढवा भेटले.
कारण आता ते ड्युटीला गेल्यानंतर किती 4 महिने 5 महिने जोपर्यंत ड्युटीवर असेल तोपर्यंत गाडी तशी स्टँड बाय राहते किंवा कोणी घेऊन येतं तरच तिचा थोडासा यूज होतो. मला पण गाडी येते, पण मला पण जॉबमुळे जास्त वापरता येत नाही ती. आणि गाडीचा मग मेंटेनन्स खर्चही भरपूर येतो.
आणि विषय आता असा आहे, आता आमची गाडी झाली जवळजवळ 4-5 वर्षाची गाडी झाली, 4 वर्षाची.
4 वर्षाची. तर त्या गाडीला मेंटेनन्स खर्च आम्ही 3 ते 4 लाख रुपये केलाय.
तर तिला मी तर आता हिला माझं एक म्हणणं आहे नाही का, माझी आवड आहे मला ती एक.
आणि त्या गाडीची प्राइस जर आता म्हणतात विकू आपण ती गाडी, तर त्या गाडीची प्राइस आहे 5 लाख रुपये आता.
आता 4 लाख रुपये, 3-3.5 लाख रुपये घाटायच्या गाडीमध्ये आता. पण ती म्हटली एकदा काय करू आपण, तुम्हाला घ्यायची ना गाडी, एकदा आपल्या युट्यूब वरती आपण व्हिडिओ टाकू, त्याच्यावरती ज्या कमेंट येते घ्या किंवा नका घेऊ आम्हाला.
हा, पण त्या मी काय माझं म्हणणं आहे की रिटायरमेंट झाल्यानंतर तुम्हाला जी गाडी घ्यायची आहे ती घेऊ आपण. आता म्हणतात ही गाडी विकू आणि आपण दुसरी फोर व्हीलर घेऊया. ही बलेनो आहे आमची फोर व्हीलर. आता ती म्हणतात ती बलेनो विकू आणि आपण दुसरी घेऊ, त्यांना स्कॉर्पिओ आवडते. तर माझं म्हणणं असं आहे
ह्या कलरची गाडी आवडती मला, तर आवडती म्हणजे भारी गाडी होती एकदम.
की घ्या गाडी, मी विरोध, फक्त माझं म्हणणं आहे की तुम्ही ज्या वेळेस रिटायर होऊन घरी याल त्यावेळेस तिचा युजही होईल आणि मेंटेनन्स खर्चही व्यर्थ नाही जाणार आमचा.
तर मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा आणि गाडी घेतली पाहिजे का नाही पाहिजे दुसरी म्हणजे.
आणि जरी घेतली तर ती कधी रिटायरमेंट झाल्यानंतर घ्या, 5-6 वर्षांनी यांची रिटायरमेंट आहे, रिटायरमेंट झाल्यानंतर घ्यावी की आत्ताच घ्यावी, कमेंट करून नक्की सांगा.
अच्छा. आणि तर मित्रांनो ब्लॅक स्कॉर्पिओ क्लासिक S11 पुन्हा कुणाला आवडते, माझं पण ड्रीम आहे ते. आणि मी जरी आता नाही घेतली, आता जरी ही म्हणती नाही घ्यायची आपल्याला, पण माझी इच्छा होती.